सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
अ, माझं नाव प्रकाश संपत शेळके, गाव भिकवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां, आपली जी दोडक्याची व्हरायटी, दोडक्याची व्हरायटी कोणती हो?
संतोष.
संतोष.
हं.
लागण करून किती दिवस झाले?
लागण करून दीड महिना झाला.
दीड महिना झाला. आता ही जी आपण दोडका बघतो हे की नाही, हिची लांबी किती असेल हो अंदाजे?
हं. ही साधारण फूट सव्वा फूट किंवा दीड फूटच्या आसपास आहे.
आहे की नाही?
हं.
हे कधी तोडलेला दोडका ह्या?
हा सकाळी तोडलेला आहे.
सकाळी तोडलाय.
हं.
ह्याच्या अगोदरचं हार्वेस्टिंग कधी केलं होतं?
परवा दिवशी.
परवा दिवशी.
हं.
म्हणजे दररोज तोडा चालू आहे?
हा दररोज चालू आहे. हो, रोज सकाळी तोडतोय.
दररोज तोडा चालू आहे. म्हणजे आज सकाळी जर दोडका तोडला, सकाळी सात वाजता तोडता है नाही,
हां हां सकाळी डेली सकाळी सातला.
जर एक दिवस जर तोडा नाही तोडला तर काय होते ही परिस्थिती?
वजन वाढतंय आणि लांबी जास्त होते त्याची, आणि लांबी जा जास्त झाल्यामुळं ते कसं जून दिसतंय परत, जून दिसलं का मार्केटलाही होतंय.
बर, जसं म्हणजे ब बर म्हणजे हम्म
हां, त्याकडे आता आपण कसं हात विक्री करतोय, त्यामुळं ह्या ॲव्हरेजमध्ये तोडलेलं कसं आपल्याला खपायला पण चांगलं होतं आणि मार्केटमध्ये पळत जाते.
बर.
सरीचं साडेचार फूट आहे.
आणि असं जे ला लागण केली ती किती फुटावर लावली ती?
अं, तीन साडेतीन फूट आहे.
साडेतीन फुटावर.
हम्म.
साडेतीन बाय साडेचार.
साडेचार.
आता पाठीमागे जरा झूम करतोय सर, संपूर्ण लाईन सगळी पॅक झालेली आहे,
पूर्ण पॅक झालं. हे सकाळी जरा ओढून बांधले नाही तर चाल येत नव्हतं यातनं, अजिबात नाही.
चालायला सुद्धा येत नव्हतं. तुम्ही हम्म हम्म बर.
हे सगळे हे का नाही पूर्ण गुंतलेलं होतं, सोडवायचं आणि मग जायचं असं आहे.
किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर आपला?
हे आठ गुंठ्याचं आहे.
आठ गुंठ्याचा प्लॉट आहे.
हम्म.
आता आता माल किती निघते सर?
माल आता मी डेली तोडतोय, डेली दोन कॅरेट फिक्स आहेत.
हां, दोन कॅरेट.
हां,
दोन कॅरेट म्हणजे किती किलो वजन निघते सर त्याचं?
अं, कमीत कमी चाळीस किलो.
चाळीस किलो माल.
हम्म.
त्याचं आता सध्या काय दर आहे सर?
स- मार्केट तसं साठ पासष्टनं चालू आहे, पण मी काय मार्केटला व्यापाऱ्यांना देतो, काय मी हात विक्रय करतो, कारण हात विक्रय चांगला जातो यो माल.
हां, बर बर. हे तुम्ही जे मार्केटला दोन कॅरेट घेऊन काल गेला होता सर, किती वेळात संपला दोडका?
हां, काल जास्तीत चाळीस ते पन्नास मिनिटात, एका तासाच्या आत.
किती? एका तासाच्या आत दोन कॅरेट माल संपून आला.
ऐका, आणि बाजार पण चालू नव्हता, दुपारी गेलो तुम्ही पावसाच्या भीतीनं.
बर बर.
हां, बाजार तो चार वाजता चालू होतो, पण पावसाच्या यानं मी दोन वाजता गेलो.
हां
मी म्हणलं नाही झालं तरी पावसाच्या आधी तिथं पोचेन, पण पाऊस चालू व्हायच्या आधीच मी आलो घरी.
हां हां. कसं काय बरं एवढा लवकर फास्ट का आला?
सव्वा तीन वाजता आलो घरी. नाही, खपच तसा आहे, कलर चकाकी आणि मेन म्हणजे सरळ एकदम वाकडापणा येत नाही, काय नाही.
हां, ह्याचं जरा एक दोडका घ्या त्यातलं एक हे कुठलं पण एक घ्या सर. ह्यात जे शायनिंग जे आहे, शायनिंग जर बघायला गेलो कसं खतरनाक शायनिंग आहे, आहे नाही?
हम्म. हो हो, काटे एकदम तेज आहेत.
त्याचे जे काटे आहेत आहे का नाही, जसं तुम्ही मार्केटला हात विक्री करायला बसता, तिथली शेतकऱ्यांची प्रति हां काय सांगताय?
हो, वाट बघत बसतेत, वाट वेट करत बसते तिकडे. आता मायणीला वगैरे जातो विकायला, वाट बघत बसणार.
हां, त्यांची प्रतिक्रिया काय?
नाही आलं तर हे वगैरे विकायला जातात ना, यांना विचारणार आले नाहीत का आज.
हां, बर, म्हणजे एवढी एवढी मागणी का झाली?
हां, म्हणजे एवढी ओळख झाल्या. आणि दोनच बाजार केले, दोनच बाजार झालेत आताशे मायणी गावचे.
बर, तर लोकांची एवढी ओळख झाली का बरं?
हां हा, ओळख झाली. म्हणजे चव चवीला पण चांगला आहे, दिसायला आहे, आणि मेन म्हणजे चकाकी चांगली आहे त्याला, आणि लांबीला पण जास्त एकदम मीडियम साईजमध्ये येतोय.
हां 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 बर,
हां,
तुम्ही किती वर्ष झालं भाजीपाला पीक करताय?
भाजीपाला म्हणजे जास्त काय अनुभव नाही.
हं.
ह्याच्या आधी आपण नोकरीला बाहेरच आहे.
बर,
आता दोन तीन महिना झाला आणि ह्याच्या आधी ह्याच्या मागच्या वर्षी केला होता आम्ही, पण रासायनिक खतांमुळे आणि एक काय अनुभव नव्हता, त्यामुळे पंधरा ते वीस दिवसात पूर्ण झडून गेला प्लॉट, पिवळा पडलेला.
हां हां. प्लॉट प्लॉट चालू झाल्यापासून किती दिवसात संपला होता?
पंधरा दिवसात संपला.
संपला होता.
हां, पूर्ण संपला, पूर्ण पिवळाच पडला.
आणि आता चालू होऊन किती आता चालू होऊन किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले.
चालवून पंधरा दिवस झाले.
हां, जोरदार म्हणजे आता फुल फुल आहे.
माल तर जोरदार चालू आहे. आता सेटिंग सेटिंग बघायला गेलो, सेटिंग दाखव.
हां, सेटिंग बघा, सेटिंग एक नंबर चालू आहे. प्रत्येक प्रत्येक पानात फो फोटो आहे, कळी आहे.
प्रत्येक पानं
हां, हे बघा, हां, पूर्ण पूर्ण सेट होते, सेट होते.
कळी आणि जी जी येते कळी ती सगळी काय होते सर? सेट होत्या.
हे बघा, हे जर आता नाही तोडला, ही सकाळ तोडला का या लेवलचा होणार, या लेवलचा होणार.
म्हणजे हां, किती तासात सर, किती तासात एवढी साईज होत्या?
एक लेत लेत बारा तास जातील.
बारा तासात ह्या दोडक्याची ही साईज होत्या.
हां, हाय ही साईज होणार.
ह्याचं जर शायनिंग बघायला गेलं तर हे तेल लावले का असं वाटतंय, आहे नाही?
हम्म, हा, सेम सेम तेच म्हणतोय.
चमक किती आहे याची?
ते तोडताना मला फसतोय मी, तोडू का नको, कवळा आहे काय असं होतंय.
हा, बर,
एवढा जरी मोठा झाला तर ते कवळाच वाटतोय वाटतोय.
वाटतोय जर हे मोठा दोडका आहे की नाही?
हम्म, मोठा आहे. बारीक तोडू काय असू द्या,
हां, मोठा बरं नाही, अजून मोठा आहे. कसा आवाज येतोय सर?
कट्टा आवाज येतोय, असा आला पाहिजे आवाज, ह्याच्या आधी येत नव्हता.
हे जे गर आहे आतला, आतला आत पोकळ कुठे दिसते का हो?
हम्म, गर एक नंबर आहे. नाही नाही, अजिबात नाही.
आणि ही जी काटे दिसत आहे, ही जी काटे आहेत, कशी काटे आहेत बघा.
हम्म, तेच तेज आहे मेन ना. ह्याच्यामुळेच माणसं आता तुटलेलं काय काय असं कॅरेटमध्ये घेऊन जातो मी, तुटतंय काय काय वेळ, तुटलेलं बाजूला ठेवतो, ते पण हाय रेटनं विकतो मी, हाय रेटनं तुटलेलं.
हम्म, बर, हां, आहे या रेटने घेऊन जाते. आपण तर कधी घेतो का मार्केटमधनं?
नाही ना, आपण घेतच नाही, तेच म्हणतोय मी, हाय रेटनं विकतोय मी.
हां, म्हणजे त्या शे
काल जवळपास एक एक किलो तुटलेला माल होता, कारण मी गडबडीत गेलो, जरा गाडी फास्ट होती, त्यामुळे धडधडीने तुटलेले.
हां, बर,
हाय असं बाजूला तुटलेलं बाजूला ठेवलेलं, हाय वीस वीस हजार वीस रुपये पावशेरने विकलेलं मी घेतला.
हां, घेतला. बर, का बरं घेतला असेल त्यांनी? त्यांना ती चव कळाली.
त्यांना माहित आहे ना चव, कारण की पूर्ण माल संपलेला, तुटलेला बाजूला राहिलेला, शेवटी येऊन ते घेऊन गेले.
हां हां, बर, हां, त्यांच्याकडे केमिकलचा माल असताना सुद्धा आपला का माल जातोय सर?
पुढं सगळ्याकडे माल होता पण माझ्याकडे घेऊन गेले येऊन. हां, नाही याला महत्वाची त्यांना चव कळल्या, आणि एक चकाकी आहे, आणि याला तेजदार आहे, तेज आहे याला, बघितलं का समजतंय.
हां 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 हां, बर. आता हे आठ गुंठे प्लॉट आहे सर.
हम्म,
आठ गुंठ्यात माल किती निघाला आतापर्यंत?
माल तसं एवढं हे बघितलं नाही तर कमीत कमी माझं उत्पन्न एक पस्तीस हजार पत्र गेलं.
हम्म. किती?
पस्तीस हजार.
आठ गुंठ्यात पस्तीस हजार रुपये पंधरा दिवसात.
हम्म पंधरा दिवसात.
हे जर एक एकर असतं तर किती पट झालं असतं सर हे आपलं?
हो, पाच पट तर शंभर शंभर टक्के झालं असतं.
पाच पट. म्हणजे किती रुपये झाले असते सर शिंदे सर?
साडेतीन लाख होणार, ते पण एका महिन्यात,
साडेतीन लाख रुपये झाले असते.
किती? आता बघा किती रुपये झाले आपले, पस्तीस हजार रुपये झाले पंधरा दिवसाचे.
साडेतीन
हां,
पंधरा दिवसात
पंधरा दिवसात झाले.
आणि हे जर एक एकर असतं तर तीन पाचशे पंधरा आणि पंधरा ते आणि ते पंधरा हजार रुपये, एक लाख पासष्ट हजार रुपये आपले असता झाले असते.
म्हणजे पाच पट जर धरलं
झाले असते. हो, शंभर टक्के होलसेलने झाले
होलसेल विकला असता तर
होलसेल झालं,
असते.
होलसेलने विकायला असता तर.
हा रेट होलसेलचा आहे.
हां, आणि रिटेलचा जर
हां, रिटेलचा
तुम्ही असं हात
चार
तसा मी
विक्री केला तर
लाखाकडे गेला असता.
किती
चार लाखाच्या वर
ऐंशी रुपयाने जाते.
ऐंशी रुपये किलो होते.
जातंय
हां, हात विक्रीनं.
ऐंशी शंभर रुपये पंचवीस रुपये पावशेर.
ते पण किती मिनिटात किती दोडका विकून येतं सर?
लयत लय मी बाजारात अजून दिव दिवसभर कधी बसलोच नाही, एक ते दोन तास.
हां, बर, हां
आणि मी बाजार पण तसलंच करतो. आता विट्याचा वगैरे दिवसभर चालतो बाजार, पण तिकडे जात नाही मी.
हां.
हे छोटे छोटे गावं असतात, एक तासाच बसून यायचं, दोन कॅरेट घेऊन जायचं.
मग हे वैशिष्ट्य काय सर, ह्यात वेगळे पण काय झालं मला जरा सांगा.
वेगळं पण म्हणजे बाकीच्यांकडे आहे, पण तो निबार माल आहे, निबार आहे आणि चव नाही, फक्त ते खपवायसाठी ठेवलेलं असतंय.
हां, बर. हम्म. ह्या दोडक्याला एवढी चव का आली जरा सांगा.
चव म्हणजे ह्याच्या आधी मी दोडका केलता, पण याला काय चव नव्हती, काय नाही, व निबार याचा.
हम्म. बर, हां
मग हे जेव्हा मी कृषी अमृत वगैरे वापरलं, परत कृ वैदिकचे जेवढे आहेत हां प्रोडक्ट त्याचे वापर केला, तेव्हापासून लागणीला एकदा केला, जेव्हा बी टोकलं त्यावेळी बेसल डोस दिलता मी कृषी अमृतचा.
हां, वैदिक, बर, प्रोडक्ट. हां, कधी कधी वापरला जरा सांगा सर. हम्म. हां हां, बर
त्यानंतर एका महिन्याने दिला आणि जरा ड्रिपने पण त्यांचे वैदिकचे सोडलेले औषधं.
बर. ड्रिपने किती दिवसांनी एकदा देताय सर?
एक पंधरा ते वीस दिवसांनी दिले.
फवारणीमध्ये काय काय वापरलं?
फवारणीमध्ये फ्रूट चार्जर आहे, परत ते व्हायरससाठी एक चांगला आहे.
हां,
व्हायरस पण मध्ये आलता भरपूर.
डिसीज फायटर
हां, दिस मला आधी मी यांच्याकडे गेलो नाही म्हणत होते व्हायरसचं घेऊन जावं, मी घेतलं नव्हतं.
डिसीज फायटर. हां, बर,
मागच्या या पाऊस याच्या आधी एक आठवड्या आधी पूर्ण व्हायरस होता, पूर्ण म्हणजे मी वैतागलेलो.
हां हां हां
परत गेलो डायरेक्ट माऊलीला घेऊन आलो त्यांच्याकडनं.
हां हां. डिसीज फायटर मारल्या व्हायरस गायब,
हां, व्हायरस गायब, थांबला जागेवर, जागेवर स्टॉप झाला, दुसरं काय मारलं नाही.
कसं काय बरं? आता ह्यात सर व्हायरसचं एकतर पान कुठं दिसते का हो?
नाही नाही कुठं नाही.
हां, ही जर ग्रीनरी बघून आपल्याला काय वाटतं सर, किती दिवस प्लॉट चालेल?
कमीत कमी दीड महिना तर फुल हाय असा चालला पाहिजे.
अजून दीड महिना चालला पाहिजे.
हां, दीड महिना तर झाला.
आता पंधरा दिवसात पस्तीस हजार रुपये झाले सर, आहे की नाही?
हो होय,
अजून जर दीड महिना चालला तर किती रुपये होतील हो?
कमीत कमी पूर्ण ॲव्हरेज तर दीड लाख पर्यंत गेलं पाहिजे.
एक दीड लाख
किती?
एक एक प्लस तर माल वाढणार आहे,
माल वाढणार आहे ना परत.
हां, हाय असं जर ॲव्हरेज धरलं तरी सुद्धा दीड लाख रुपये आपले
तर पुढच्या पण शाश्वती देऊ शकत नाही. हां हां, दीड लाख
आठ गुंठ्यात निघणार,
होऊ शकतात. हे किती गुंठ्यात सर?
होऊ शकते. आठ गुंठ.
आठ गुंठे
आठ गुंठ्यात. आणि हे जर आपण एक एकराचं गणित काढलं तर किती रुपये होते तो? दीड दीड लाख गुणवले पाच पट,
एक पाच पट कमीत कमी सात ते आठ लाख रुपये.
ते पाच लाख रुपये झाले आणि ते
साडेसात लाख आठ
साडेसात लाखाकडे जातो.
साडेसात लाख रुपये एक एकराचे.
सात ते आठ, होय, एक एकर दीड ते दोन महिन्यात.
किती महिन्यात सर? फक्त दोन महिन्यात. मग शेती परवडत नाही म्हणतात सर शेती.
नाही परवडते शेती.
हां,
डोक्याने टेक्निकनं केलं आणि योग्य ते मार्गदर्शन केलं का शंभर टक्के परवडते.
बर. ते पण टेक्निक अगोदर पण तुम्ही शेती करत होता सर, त्यावेळेस की शेती कसली असायची?
हो, शेती म्हणजे असं काही माहिती नसायचं, डायरेक्ट काय वाटलं का जायचं दुकानात औषध घेऊन यायचं, मग त्याचा काय उपयोग आहे, कसा कुठून आलाय ते काय माहीत नसायचं.
हां हां, बर.
फक्त खर्च करायचा एवढं माहीत.
बर, ते खर्च करून तुम्हाला उत्पादन त्या पद्धतीत येत होतं का?
हां, काय नाही, नव्हतं नव्हतं काय नाही, अजिबात नाही.
खर्चाचा आणि ह्याचा ताळेबंद कसा लागत होता? कसा ताळेबंद?
ताळमेळ म्हणजे काय ताळमेळ लागत नव्हता.
बर
हां, दहा हजार गुंतवायचं, पंधरा हजार काढायचं, वीस हजार काढायचं, हेच. हां,
बर, म्हणजे शिल्लक किती राहत होते? फक्त पाच ते दहा हजार.
काय लयतले दहा हजार पंधरा हजार, लयतले जास्तीत जास्त चांगला आलं पंचवीस ते तीस हजार राहते.
बर, एवढे शिल्लक.
हां, याच्यावर नाही काय.
ह्या वेळचं तुमचं गणित काय वाटतंय?
ह्यावेळी माझा दहा दिवसाचाच खर्च निघाला. पहिल्या दहा दिवसात खर्च निघाला, पूर्ण निघाला.
पहिल्या सगळा खर्च निघाला, तार काटी मलची.
तार काटे माझं संपूर्ण. आता याला फिल्टर पण नव्हता, फिल्टर पंप म्हणजे टोटल जे मल्चिंग असेल किंवा टिबक असेल, तार काठी, औषधाचा सगळं सगळं सगळा खर्च निघाला, पायपा सकट सगळा निघाला खर्च पूर्ण.
हां हां हां, तुमच्या पंपा फिल्टर सकट ड्रीप सकट सगळे पैसे दहाव्या दिवशी निघाले. हे शेतकऱ्यांना जर जर हा व्हिडिओ पडला, शेतकऱ्यांना पडलं का हो?
असं पटणार नाही, असं नाही पटणार डायरेक्ट.
अतिशयोक्ती वाटत्या. हां, ज्यावेळेला हे प्लॉटवर येऊन बघतील त्यावेळेला
ते योग हा फळ येऊन नाही तर आपला स्वतः यूज केला तर शंभर टक्के फरक पडणार याचा.
पडते. हां, तर दोन बेसल दुसरा बेसल दिल्यानंतर आपल्याला फायदा काय झाला हो सर?
नाही, पहिला बेसळ दिला मी, त्यानंतर जरा गॅप दिला.
हां,
गॅप म्हणजे माझ्या जरा हलगर्जे हे झालं.
हम्म,
त्यानंतर मी एक सत्तावीसशे किंवा अठ्ठावीसशे दिवशी डायरेक्ट दिला मी. मी पूर्ण शंभर टक्के यांचा वापर केला नाही, कारण माहिती नव्हती का म्हणून वापरायचं.
बर, हां, माहिती नव्हती. हां, बर, हां
मग एक समजा एक महिन्यानंच वापरला मी, एक महिन्यानं वापरला.
हां,
ह्याच्या आधी मी जरा केमिकल वापरलेलं, पण तेव्हा काही रिझल्ट नव्हता आला.
बर, हां, बर, हां,
एका महिन्यानं परत सर म्हणले की खाली बुडक्यात प्रत्येक बुडक्यात हे करा, बेसल डोस द्या डबल.
बेसल डोस द्या नाही रिपीट. बर, हां
ते दिला आणि एक स्लरी सोडली.
हां,
स्लरी सोडल्यानंतर परत फुटवा चालू झाला. फुटवा म्हणजे इथं आता माझे चुलत भाऊ वगैरे आहेत, मग त्यांनी एवढं एवढंच होतं रोप तेव्हा बघितलेलं, एवढं खाली एक ते दीड फुटाचं, हां, हे फक्त बांधलेलं होतं.
बर, हम्म, किती? बर, दीड फुटाच होतं. हां,
पाच दिवसात डायरेक्ट वर पोचलं स्लरी दिल्यानंतर.
किती? पाच दिवसात त्या स्लरीमध्ये सगळे वैदिक वापरलं, सगळं वैदिक सगळं वापरलं होतं त्यात.
हां, पूर्ण काठी बरोबर आलं, तारा बरोबर, वरच्या तारा बरोबर.
Soil charger वगैरे
हा वैदिक वापरल्यानंतर
म्हणजे तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
ते शेतीचं काहीच अनुभव नाही.
नाही?
पहिले आमचे वडील वगैरे सगळे दुकानदारीला.
तिकडे नोकरीला येतो.
हां
एक वर्ष मागच्या वर्षी होतं, पण काय दुष्काळ होता, काय शेती वगैरे काय एवढी नव्हती केली.
हां हां, बर.
आता जॉबला लागलोय, मग आता सुट्टीला आलतो दोन महिने झालं. मग आलेले प्लॉट
तुम्ही आता सर्व्हिसला कुठे आहे सर?
आता गुजरातला आहे.
कुठल्या पोस्टवर आहे?
आता ये मी सिमेन आहे,
म्हणजे कुठल्या, म्हणजे नेव्हीमध्ये आहे की नाही?
मर्चंट नेव्हीमध्ये शिप करतो का? हा, नेव्हीमध्ये तीस हजार.
तुम्हाला पगार किती आहे सर तिथे? तीस हजार रुपये महिन्याला पगार आहे.
हो,
तुम्ही इथे येऊन किती दिवसात किती पैसे मिळवले?
दहा दिवसात काढले सगळे, दहा ते पंधरा दिवसात माझ्या तीस पस्तीस निघले.
मग नोकरी महत्वाची का शेती महत्वाची आहे की नाही?
शेतीच महत्वाची आहे, पण ते डोक्याने केलं पाहिजे सगळं.
केली पाहिजे. आणि तुम्ही जे आता डोक् डोक्याने केली ही वैदिकचं जे सगळे प्रोडक्ट वापरले त्यात तुम्हाला काय वाटते हो सर?
हो, नाही शंभर टक्के फरक आहे. ह्याच्या आधी मी बाकीच्या पण कंपनीसोबत म्हणजे कंपनीसोबत काम करत होतो, त्या कंपनीचं नाव घेत नाही, पण कंपनीसोबत काम करत होतो.
बर, हां
एवढे महाग प्रोडक्ट आणि याचा यूज पण नाही, म्हणजे यूज पण माणूस करत नाही एवढा, आणि यूज केला तर एवढा असा फरक नाही.
हां, हं, बर, हां,
मग ती कवा एका महिन्याने रिझल्ट देणार, रिझल्ट देतो म्हणणार, म्हणजे काहीतरी कारण सांगणार. पण ह्याचा टाकला का दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी रिझल्ट आहे, फास्ट रिझल्ट आहे.
बरं बरं, हां, एवढा फास्ट रिझल्ट मी तुम्ही स्वतः अनुभवलाय?
हां, कारण की मी सुरुवातीला, कारण मी ह्याच्याकडे केव्हापासून जायला लागलो, कारण की पहिल्यांदा ह्यानं
हां
लागण करायची
सांगितलं मला, बाबा असा असा ठिकाण आहे.
हां,
मग गेलो, दोन पोते घेऊन आलो मी.
हं,
एक पोतं हे म्हणजे काय केलं, बेसडू दिला.
एक लाईन सोडलेली होती त्यांनी, त्यांनी वापरच केला नाही
हां,
एका
बाकी.
वापर नव्हता नव्हता
लाईनला वापर केला नाही.
नाही वापर केला साईडला
बर
तिकडे केला, एक साईडला केला नाही, ते तुम्हाला बघ बघा भेटेल तिकडं.
आहे असं. लगेच विश्वास
बर, हां,
हां,
बघितला त्यांनी.
बर,
त्यानंतर
हा, एक लाईन सोडलेली आणि बेसडो दिला तो पण म्हणजे नॉर्मल फुटवा वगैरे चांगला झाला.
हां
आणि परत एक महिना मी काहीच केलं नाही, रासायनिक वापरलेलं.
हां बर हां
अं, रासायनिक वापरलं आणि परत नंतर मी स्लरी दिली अं, कृषी अमृतची आणि सॉइल चार्जरचे तीन दिवस मी हे केलं, भिजत घालून स्लरी दिली.
हम्म. वैदिकची. हां हां हां
स्लरी दिल्यानंतर जेवढं दहा दिवसात वा दहा दिवसात वाढलं नाही तेवढं तीन ते चार दिवसात वाढलं, डबल झालं त्याच्या.
हां <laughs> एवढा विस्तार झाला त्याचा.
हां, एवढा विस्तार झाला. आणि फुट फुटव्या सगट असं नाही की डायरेक्ट ते लांबला वेल लांबला असं नाही, फुटवे निघत निघत वाढलं.
बरं आणि हां हां बरं, म्हणजे फुटवं पण निघाला आणि माल पण त्या पाटीत निघाला.
हा, माल पण निघाला. हा
आणि आज सर काय झालंय माहिती आहे का, ह्यांचं ह्यांना पण या ह्याच्यात नवीन आहे ती जरा स्ट्रक्चर मध्ये त्यांचं मजबूत झालं नाही,
हां हां बर.
हा, मजबूत झाला नाही महत्वाचा.
त्यामुळं त्यांनी पुढच्या वेळेला म्हणते ह्याच्यापेक्षा स्ट्रक्चर
हम्म, हम्म.
आता ह्यांनी
जरा मजबूत
अनुभव अनुभव नसल्यामुळं, कारण की
ह्यांनी जे स्ट्रक्चर तयार केलं होतं ते अगदी केमिकलच्या हिशोबाने केलं होतं.
हा केमिकलचे आहे ना, म्हणजे
केलेलं.
म्हणजे कुठं तर दोडका
एवढं वाढणार एवढं झुकणार असं काय वाटलं नव्हतं.
आज एवढा शेंडा चालू आहे ना, ह्याला जागा नाही की पूर्ण
ती जागा पेलत नाही त्याला आता
हे काय
प्यायला
बरोबर.
जागा नाही, हे पूर्ण खाली असं चाललंय.
जागा नाही.
हे बघा,
होय, कुठलं जर
लोडेड व्हायला लागलं सगळं.
हा हे बघा, ही आता असं शेंडा जर शेंडा शेंडा काढलं
कुठला जर शेंडा घेतला तर प्रत्येक शेंड्याला अगदी दोडका.
प्रत्येक पानागणी सेटिंग आहे.
तर यातले पाच ते दहा दोडके निघते.
हो काय, जर ही जर शेंडा धरा सर, आणि प्रत्येक शेंड्याचा मला हे दोडके दाखवा, ह्याला किती लागलेत बघा बरं सर.
एक मिनिट, हे जर एक मिनिट.
नुसतं शेंड्यावरती
हो का, ही एक,
नुसते शेंडा हो का इथं.
दोडके एवढे
हे तर दोन आहेत, ही एक तीन,
हां
प्रत्येक पानागणीच आहे.
हे चार, पाच, हे इथं दोन आहेत, सहा, सात, आठ, हो का, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
हम्म हम्म हम्म. आपण जागेच ना हल्लो पण नाही सर.
हम्म जागेवर नाही, चारच पै आहेत, ते पाचच आहेत बघा.
हा दोडका सर आता हार्वेस्टिंगला किती दिवसात येणार? आता हा दोडका जरा
हा एक तिसऱ्या दिवशी तोडा आहे, तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या ते तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी काय सर, काय साईज होत्या? ही साईज, ही साईज होत्या तिसऱ्या दिवशी.
हा कमीत कमी बघा, आता इथं दाखवायला ना मला, हो का, या साईजचं तर शंभर टक्के होणार.
खाली आहे.
तिसऱ्या दिवशी
हा तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी असा तोडायचा दोडका.
अगदी ही सर ही पाईपातनं जसं घालून काढतो ना आपण,
हा एकदम क्लिअर आहे,
ॲक्युरेट.
अगदी आकार दिला ॲक्युरेट.
ॲक्युरेट. हा ॲक्युरेट.
अशी ॲक्युरेसी जर
आणि
सर सेट आहे एकदम.
बघायला गेलो
स्टेट.
मोल्ड मध्ये टाकले का?
हा
मोल्ड मध्ये टाकले का ॲक्युरेट?
आहे की नाही, जरा तर त्याला बेंड आहे सर, काय आहे आहे की नाही?
हम्म काय ना काय ना बेंड नाही. आणि बेंड जेवढे झालेत ते माझ्या चुकीमुळे, कारण की तारकाटी केल्यामुळे काय होतंय, याच्यामध्ये वेलामध्ये अडकून राहते, त्यामुळे ती तसंच होत जाते, आडवं फुगत
हां हम्म बर हां
त्याला शेप येतो या
जाते.
बरं बरं बरं
हा त्यामुळे त्याला शेप जसा येईल तसाच राहतोय ते.
बर हम्म हां स्ट्रेटच येणार अगदी.
बाकी जे खाली आलेत आता हे समजा जे आहे हे एकदम स्ट्रेट येणार, स्ट्रेट येणार आहे. आणि ह्याच्या आधी मी केलं तर रासायनिक वापरलेलं, हे असंच बरोबर असं याचं, पण हे खालून इथून बेंड येणार किंवा
मार्केटची जे हां हम्म हां
फुगणार जास्त निघतच
इथं
पुंगी होणार, पुंगी
नाही. हा.
हा असं येणार किंवा खाली असं फुगणार, पुंगी होणार, असं असं व्हायचं.
होणार, गाठ तयार होणार. हां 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 म्हणजे समस्या किती येतात ते ज्यावेळेला आपण सर केमिकलवर प्लॉट केला त्यातल्या समस्या काय आणि त्या वैदिकमध्ये काय सॉल्व्ह झाल्या त्या जरा सांगा सर.
भरपूर समस्या येत होत्या. हम्म नाही बऱ्यापैकी, कारण की यामध्ये रोग रोग हे स्वीकारण्याची क्षमता जास्त आहे याच्यात.
हां, रोगप्रतिकारक
रोगप्रतिकारशक्ती
हा हा हा
शक्ती जास्त आहे. रोग कधी येतो माहिती आहे का सर? कमजोरी झाली तर रोग आहे.
हा कमजोर झाली का?
तुम्ही एवढं पौष्टिक अन्न दिले सर, तर पौष्टिक अन्न दिल्यानंतर रोग कधी येतील का?
हा मध्ये आलता, मी वापरलं नव्हतं, बरोबर आहे. नाही नाही नाही
राम सर नेहमी काय म्हणतात, कमजोरीमुळे रोग येतो.
बरोबर आहे, कमजोरीमुळे येतो. हम्म
आपण कशावर काम केलं?
रोग कमजोरीवर काम केलं, पोषण अगदी व्यवस्थित दिलं.
मेन मी त्याच्यावर ना पोषणच दिलं त्याला कम, हां व्यवस्थित दिलं.
कितव्या दिवशी बेसल डोस दिला सर दुसरा?
दुसरा एक सत्तावीसशे अठ्ठावीसशे लेट दिला मी, खूप लेट दिला ते.
तसं तुम्हाला वाटतं लेट दिला. खरं शेतकरी सर बघायला गेलो तर दोन महिन्यांना बेसल डोस देतात.
तसं मी हो
म्हणजे तरकारी पिकामध्ये काय आपण अभ्यास केला पाहिजे की जेवढं जास्तीत जास्त पोषण दिलं तेवढं उत्पादन.
दिलं हो. कमीत कमी माझ्या मते तर एक पंधराव्या दिवशी तर दुसरा डोस पडला पाहिजे याला, तरकारी आहे म्हणून.
किती तरकारी?
बाकी ऊसाचं वगैरे वेगळं आहे, पण तरकारीला कमीत कमी पंधरा दिवशी डोस पडला पाहिजे, दिला पाहिजे.
हां, आवरेज वाढवायचं असेल तर आपल्याला बेसल डोस.
जेवढं सुरुवातीला तेवढं घालाल तेवढं परत फुटवा पण चांगला निघतोय आणि ॲव्हरेज पण वाढतंय.
हां हां बर बर
आता हे माझं खूप लेट झालं आणि मी वैदिकचं तसं शंभर टक्के वापरलं पण नाही असं आहे.
हां, म्हणजे किती टक्के वापरलं असेल असं वाटतं तुम्हाला?
माझ्या तर मते मी तीस चाळीस टक्केच वापरले, पण फक्त तेवढंच वापरले.
तीस ते चाळीस टक्के वापरले. जर शंभर टक्के वापरलं असतं काय झालं असतं?
अहो काय मला आता हे बांधाय बांधाय पण आलं नसतं, खाली पडलं असतं
हेच
ते सगळे पडलं असतं खाली.
पाक.
आता पडायला झाले हे की नाही?
आताच पडाय आलंय.
पडाय झालं आता.
सकाळी बांधलंय त्याला.
सकाळी बांधले. तुम्ही यांच्यासोबत असता हे की नाही प्लॉटवर, तुम्हाला काय जाणवते यातलं?
हम्म.
अगोदरच्या पण केमिकलच्या प्लॉटमध्ये पण तुम्ही होता, त्यातलं आणि ह्यातलं वेगळं पण काय जाणवते?
ते क्वालिटी चांगली आहे त्याच्यामध्ये. हम्म. क्वालिटी चांगली आहे. आता केमिकल मध्ये दोडका असा प्लेन नाही यायचा, खाली असा पुंगी व्हायची अशी, म्हणजे जाड व्हायचा.
हां, एक शेवडी पण आहे.
आता एक असा एकसारखी क्वालिटी येते हा. बाजारात बी गेला की एका लगेच संपतो एका तासातच.
आणि फुटवा पण कमी, पहिला फुटवा पण कमी असायचा आणि असं तेज नाही.
हां, कमी असायचा.
आता हे पान बघा कसं चकाकतंय.
पान जर बघितलं हे
हा हे चकाकी बघायची.
अगदी पेट्यांची संख्या जर बघायला गेलो, कशा आहे संख्या?
हा
म्हणजे अन्न अन्न निर्मिती कोण करते हो?
हा
पान
पान.
पान करते
पानच करतंय की, पान करतंय.
स्प्रे किती दिवसांनी देत आहे सर?
स्प्रे तसं आठवड्यात एकदा देतोय,
किती?
एक आठवड्यात.
आठ दिवसात एकदा.
हे भाजीपाला शेतकऱ्यांना पटेल काही?
नाही पटणार तसं म्हणलं तरी तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी दिला पाहिजे.
गरजच पडत नाही त्याला तर.
आता वर मी जरा झूम करून दाखवते सर, एवढं ढगाळ वातावरण. आणि किती दिवस झालं आपल्याकडे पाऊस चालू आहे सर?
कंटिन्यू आठ दिवस कंटिन्यू चालू.
पाऊस आठवडा झाला कंटिन्यू चालू आहे, आजच उघडलाय, आजच जरा शांत
आठ दिवस झालं. हां,
चिखल खालचा
आहे.
सात दिवस
हल्ला पण नाही.
ठीक आहे. अजून रोज हे पाणी हे पूर्ण भरलेलं असतंय
होताला अजून दिला नाही स्प्रे.
हे सगळं सरी सगळी पूर्ण भरलेलं आहे त्या पाण्यानं.
रोज यात पूर्ण. आजच वाढलं कारण कालच्यान पाऊस नाही, काल रात्रीपासून पाऊस नाही म्हणून हे झालंय.
चिपडाच राहणार आहे.
बर,
आज पण सर काय काय अजून पाणी येतात.
तरी सुद्धा ही एवढी ग्रीनरी ह्याच्यावर टिकून आहे.
हा आणि यातून आम्ही चालून तो तोडा करतोय हम्म चिखलात.
बर, असं जर उत्पादन निघालं तर बरेच शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही.
नाही परवड शंभर टक्के परवडतंय, फक्त योग्य नाही.
हां, तर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
वैदिकचं मी पहिल्यांदाच वापरलं एस टी वैदिकचं, पण शंभर टक्के रिझल्ट आहे.
हां हं हं
रिझल्टमध्ये काय आहे, सुरुवातीपासून जर सगळं व्यवस्थित वापरलं तर फुटवा पण चांगला.
हां,
मेन म्हणजे उगवताना जे देठ त्याचा जाड येतोय खालून, तो एकदम जाड येतोय आणि मजबूत येतोय.
अगदी बरोबर. हां,
म्हणजे तिथून काय होतंय, खाली आळी येते आणि परत ते तुटून जाते ते देठ.
बरोबर आहे.
ते तुटला नाही माझा एक सुद्धा.
हां
मर झाली उन्हामुळे काय गेले थोडेफार.
हां, काय टेम्परेचर लावलं होतं सर त्यावेळेला?
महत्वाचं टेम्परेचर कमीत कमी पंचेचाळीस असेल त्यावेळी.
बेचाळीस ते त्रेचाळीस
हां
बेचाळीस
टेम्परेचर ह्या वेळेला
हां
त्रेचाळीस
होतं सर.
पंचेचाळीसच्या मध्ये, चाळीस ते
ह्या
पंचेचाळीस
पंचेचाळीसच्या मध्ये.
टेम्परेचरला हे एवढी ग्रीनरी एवढं शे येणं शक्य आहे का सर?
नाही नाही शक्यच नाही.
आणि अवकाळी पाऊस जवळजवळ आठ दिवस झालं चालू आहे.
आठ दिवस कंटिन्यू चालू आहे, <laughs> कंटिन्यू.
त्यांना टेन्शन आलेलं येईल का नाही, म्हणजे ह्याचं टेन्शन आलेलं,
हां,
गॅरंटी नव्हती.
टेम्परेचर
मी यांच्यापाशी यायचो, हे मला सांगायचे, पण माझ्या मा मनात दागदुख व्हायची, वापरू का नको, वापरू नको, खर्च
सूर्यप्रकाश सर किती झाले? हां हां हां
खर्च निघतोय का नाही ह्यांचा
निघतोय का नाही.
हां
पण शेवटी म्हणलं क- बघूया,
प्रॉब्लेम आहे.
धाडस केल्याशिवाय होत नाही.
धाडस केलं, पण दहा दिवसात सगळं क्लिअर झालं.
आता ते
खर्च
दहा दिवसात क्लिअर.
म्हणतात पुढच्या वेळेस शंभर टक्के आपण सगळं कुठलंही पीक करेल त्याला आपण वापरू म्हणले.
नाही
टोटल किती एकर शेती आहे सर आपली इथं?
नाही वापरलं. शेती पाच एकर आहे.
पाच एकर आहे.
हम्म.
आठ गुंठ्यावर प्रयोग केला.
हो, आता डायरेक्ट साडेचार एकर, आता त्यातलं दोन एकर ऊस लावणार आहे.
आता काय वाटते तुम्हाला? हां हां
त्याला पण आता खत नाही माझ्याकडं. आता डायरेक्ट कृषी अमृतच्या बॅग आणून डायरेक्ट मी हे करणार आहे, सरीने ऊस काटून डायरेक्ट ऊस लावणार आहे आणि परतच्या याला मी बघू खत टाकणार आहे.
बर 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 म्हणजे
कारण त्याचा रिझल्ट आहे, उगव उगवण्याची क्षमता चांगली आहे. खालनं जे उगवते ते मजबूत मजबूत येते, खालून
बर
स्ट्रॉंग निघतंय.
स्ट्रॉंग निघतंय.
बऱ्यापैकी
मी मी वांगा लावलेलं, वांग्याचा एक सुद्धा तोडा झाला नाही.
बर
एवढं वांग्या झाड आलं पण त्याला फळच लागलं नाही, नाही लागलं फळ.
लागलं नाही.
त्यावेळी केमिकल, पूर्ण केमिकल वापरलेलं.
त्यावेळेला केमिकल वापरलं होतं. त्यावेळेला किती दिवस पाऊस लागला तर फक्त?
किती लेतले दोन तीन दिवस पाऊस होता, पाऊस एवढा नव्हता जास्त, असं ढगाळ वातावरण होतं पण पाऊस नव्हता.
आणि नव्हता. वातावरण झाल्यावरच ते कोम्यात गेलं.
पूर्ण गेलं फुल, हा कोम्यात गेलं.
आणि आता के आठ दिवस झालं नुसता कंटिन्यू पाऊस चालू आहे.
कंटिन्यू कंटिन्यू पाऊस चालू आहे.
तर ह्या पिकाला काय झालं
अजून औषध फवारणी नाही काय नाही.
उलट पाऊस चालू झाला झाल्यापासून याचा तोडा वाढलाय.
का? वाढला.
ह्याच्या आधी काहीच नव्हतं, ह्याच्या आधी एक एकच कॅरेट घेऊन जातो तुम्ही,
आणि आता
आता डबल वाढ, आता डबल डबल झालं.
आता दोन डेली दोन कॅरेट.
म्हणजे म्हणजे वैदिक काय करते सर? निसर्गासोबत शेती करते.
हा शेती करतोय शंभर टक्के.
म्हणजे निसर्गात किती जरी झोडपलं तर वैदिक हे त्याला काय करते?
हम्म काय फरक पडत नाही, स्वीकारतोय.
स्वीकारते.
हा हा
स्वीकारलं पाहिजे. निसर्गाच्या स्वीकारण्याची ताकद कशात आहे सर? केमिकलमध्ये आहे का हो?
केमिकल नाही नाही केमिकल मध्ये शंभर टक्के नाही, नाही
आहे की नाही?
ताकद त्याच्यात भरपूर आहे, पण ते शेतकऱ्याला घ्यायचं कळणार नाही, एवढं सेटिंग चालू आहे,
घ्याच कळलं नाही.
एवढं सेटिंग झाले त्याला सर.
झालंय भरपूर.
एका वेलाला, एका लाईनीच किंवा एका वेलाचं
प्रत्येक पानाकडे सेटिंग आहे.
प्रत्येक पानाला तुम्ही कुठलं पण पान बघा, आता हे बघा, उघडं करा बघा, हे बघा, हे आता दिसत नाही, त्याला जायला जागा नाही.
तुम्हाला सेटिंग मोजता येते का हो?
ठीक आहे, ते पान
हे बघा, हे बघा, इथं पान निघेल बघा, पान आहे बघा, इथं पान बघा, सेटिंग सेटिंग हे बघा, हा हे बघा, इथं
सेटिंग सेटिंग म्हणजे सावलीत सुद्धा दोडका कसा यायला लागलाय? सेटिंग फुल होते. आणि काळोखी जर बघायला गेलो तर काळोखी सुद्धा
ते पूर्ण बघा. आता हा शेंडा आहे, तुम्हाला दाखवतो.
हम्म
ठीक आहे, सगळं शेंडा आहेत.
आता बघा इथून निघालाय बघा खालून, बघा बघा इथं इथं हे बघा शेंड्याला बघा,
हो का, इथं सेटिंग झाले एक सेटिंग. आणि ह्यात
डेटा गणित आहे.
हा
शेंड्याला सर मला नुसतं शेंड्याची सेटिंग किती जरा मोजून दाखवा.
तीन आहेत बघा, तीन ते चार आहेत.
बारकी आहे.
हो का,
आता हे दोन मोठे दिसतात, आत तीन आहेत बारीक.
हे हे जर डोळ्यामध्ये बघायला सर, फुल सुद्धा उमलायची याला वेळ येत नाही.
नाही
फुल उमलाच्या आधी सेटिंग तयार.
फुल उमलायच्या आधी ह्याचं सेटिंग होते. असं कधी सेटिंग तुम्ही बघितलं होतं का हो सर?
नाही नाही याच्या आधी नाही.
हां
आणि मेन म्हणजे प्लॉटवर आधी तिकडं माझा प्लॉट होता वरच्या साईडला, मधमाशे वगैरे काय मला माहित नव्हतं आणि तेव्हा दिसत पण नव्हते.
हां हां
आणि वापरल्यापासून तसं संख्या वाढली मधमाशांची वगैरे.
मधमाशी
त्यांना सांगितलं फ्रूट चार्जर आपला वापर करा,
हां बरोबर, ते वापरल्यापासून
हां
मधमाशी तुमची कुठली असू दे येणारच फ्रूट.
हां आकर्षित झालं.
आकर्षित झाली पाहिजे. मधमाशी सर मित्र आहे का शत्रू आहे हो?
आणि नाही मित्र आहे ते, ते मला माहित नव्हतं आधी, आता समजलं मित्र
मित्र आहेत.
त्यांना मी
आहे.
<laughs> हां हां
सांगितलं फ्रूट चार्जर वापर करा, त्यानंतर सेटिंग साठी तुम्हाला काय करायला लागणार नाही.
आणि चिमण्या वगैरे म्हणा, पक्षी वगैरे एकदम घर
हां
घरट केलेले.
चार पाच घरटे आहेत पूर्ण असं उडाकलं तर त्यामध्ये.
घरटे म्हणजे निसर्गासोबत शेती केली तर काय होते हो? आनंद आहे तुमच्या.
आनंद आनंद.
आनंद आहे सर.
भारी वाटत.
तुम्हाला नोकरी केल्यावर एवढा आनंद मिळाला का हो कधी?
नाही नाही, इथं समाधान आहे.
हां, नेव्हीमध्ये तुम्ही जॉबला आहे सर,
समाधान मिळते.
हम्म.
तुम्हाला वाटतंय का तिथं समाधान आहे?
नाही नाही, समाधान नाही तिथं, समाधान इथंच आहे.
समाधान कुठं आहे, आहे का नाही?
<laughs> होय, समजलं पाहिजे ते.
तर आपण तर नऊ तरुण जे आहेत, जे शेतकऱ्याला शेतीला वैतागलेत आणि जे नोकरीच्या शोधात आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हम्म. नाही, काय विषय आहे, जे पहिले माणसं करतात ते सगळं म्हणजे थोडक्यात काय म्हणतात त्याला गाढव काम करायचं म्हणून करायचं, त्याचा काय उपयोग नाही.
हम्म. हां हां हं.
सिस्टमॅटिक एकदम योग्य ते मार्गदर्शन.
हां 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 हां
आता हे मला वैदिकचं माहीत नव्हतं, या विशालकडून मला समजलं वैदिकचं आहे. मी गेलो लगेच त्यांची गाठ घेतली आणि हे लावायच्या आधी पण माहीत नव्हतं, बी टाकल्यानंतर सुद्धा मला माहीत नव्हतं.
बर हां
त्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो,
नंतर आणले.
बर
हां खत आणलं, परत टाकलं, तेव्हा सर्व सुरुवात केली.
हां
ते पण दागदुखी नाही एवढं, म्हणजे शंभर टक्के वापरलं नाही तरी सुद्धा एवढा शंभर टक्के वापरलं जोगा असा प्लॉट आहे.
<laughs> बर,
हां, असं शंभर टक्के वापरून जेवढा प्लॉट येतोय तसं वाटतोय आता प्लॉट.
खतरनाक आला एवढा. हां, तसं वाटतं. जर शंभर टक्के वापरलं तर काय झालं असतं?
हा,
काय म्हणजे भरपूर सुटायचं बंद झालं
सुचणार नाही तोडायला
तारा सगळा तुटून पडला, हा स्टे सगळं तुटून पडलं असतं.
असतं मला. हां हां, आणि त्यात काय झालं, अनुभव कमी झाल्या असल्यामुळं याला म्हणजे नीट माझं हे झालं नाही,
मार्केटला त्यांचं पण नाव राहणार हो.
हम्म.
सिस्टीम चांगलं झालं नाही, कारण की काट्या पण बारक्या आहेत
तुम्ही जे स्ट्रक्चर केलं होतं ते केमिकलच्या हिशोबानं स्ट्रक्चर केलं होतं, त्याचा विस्तार.
केमिकलच्या हिशोबानं. कारण की याला काटे पाहिजे नऊ फूट, ती मी केमिकलच्या हिशोबावर साडेसात फुटाची लावली, सात फुटाची.
हां हां
सात फुटाची पण नाही, त्याला कमीच आहे. घरगुतीच काट्या काय तोडलेत, काय बाहेर आणलेत.
बर बर
दहा बारा फुटाचीच लागणार याला, दहा फुटाची
आणि याला पाहिजे होती ह्याची तार पाहिजे होती स्टीलची, ती तार मी साधी प्लास्टिक वायर आहे.
स्टीलची साधी जो प्लास्टिक वायर जोडलेली आहे.
<laughs>
म्हणजे हलक्यानं घेतलं होतं ते वैदिक हे हलक्याने घ्यायची गोष्ट,
हां हां, नाही नाही, हलक्या नाही घ्यायची.
नाही
आता हे तुम्ही मागं बघताय,
हलक्याने घ्यायची गोष्ट नाही.
हे काय कोल मारले आता, हे
हे बघा पूर्ण
पूर्ण असं हो काय हो काय
उभे असे असे करायला लागते.
हे जर आता उचललं तर बघा
पूर्ण असं झुकते बघा.
कोल मारलेला आहे, झोपलेला आहे.
किती वर येते तुम्हाला समजेल.
हिचं दोडके बघा इथं काय झालं सर, साईज बघा तिची काय सेटिंग जर बघितलं कसं खतरनाक सेटिंग आहे अगदी.
हे बघा, हे ह्याच्यामुळे बघा हे हे होतं जरा. हे बघा एक दोन आहे तिथं. हे सकाळी तोडा केल्यामुळे कमी आहे ना, सकाळी भरपूर होतो बाई.
होय, जे कुठं जर हात घातला तर तुमच्या अगदी सहज हातात सगळे दोडकेच येतात.
हम्म हम्म हे कमीत कमी असं असं वर पाहिजे, भरपूर खाली आहे का बघा.
होय होय, किती किती खाली आले बघा बरं सर ते. होय, पूर्ण पूर्ण बेंड झाला आहे.
कमीत कमी अजून तसं काठी लावली तर माझ्या उंची एवढे इकडे लावलेलं आहे काठी बघा.
येईल आहे की नाही? ही जी लाईन आहे सर, आपण ह्या लाईनीला आपण वापरलं का हो?
हा नव्हतं या बाबा, नव्हतं वापरलं, नाही वापरलं.
नाही वापरलं. आता ह्या ह्यात आणि त्यात वेगळं पण काय जाणवते तुम्हाला?
हो भरपूर यात काहीच नाही, पूर्ण खाली लाईनच उभा आहे. यात फुटवा काय आहे, फुटवा काहीच नाही याला, काय नाही.
हे ही जर खाली जर बघायला गेलो फुटवा काय नाही, नुसतं खालचं जे आहे एक शेवडी वर आले आहे की नाही?
हा तेवढंच तेवढंच, आणि वर थोडाफार झालेला तेवढाच फुटवा.
ह्यात मालाच्या मालामध्ये बदल किती निघतो यात?
माल काहीच नाही याच्या निम्यानं पण निघत नाही इकडं, नाही निघत.
निम्यानं सुद्धा निघत नाही.
हे तुम्हाला दिसतेच की आता तुम्ही.
असं काय असं काय केलं तुम्ही?
त्यामध्ये माझा एक सारटा म्हणजे घरगुती मिरची लावायचा प्लॅन होता, त्यामुळे हे मोकळा सोडलेला आणि परत ते कॅन्सल केलं आणि हा याचं मग यात बी टोकून उभा केलं आणि त्यामुळे याला बेसळ टोक डोस टाकायचा पण राहिला, सगळंच
हां बर हां बी टोकून हां
केमिकल वाणी
राहिलं.
बर हो हां.
थोडं शेंड्यात जास्त
आता हे आहे बघा, हे न वापरलेली लाईन आहे ही.
केमिकल वाणी.
ही ही साईज कशी झाली?
आणि खाली पण ते फुगलंय बघा, ते
फुगले बघा, ते डमरू झाला बघा त्याचा खाली आहे का?
याला पशून मिळालं नाही.
म्हणजे कमजोरी कशी ती ही लगेच आपल्याला दिसते लगेच.
दिसतंय. आणि रोगाला पण बळी जास्त पडले ही लाईन.
ही जी लाईन आहे अगदी पूर्ण व्हायरसला पण बळी पडली आणि नागाळीने एवढा अटॅक केला ह्याच्यावर,
हां नागाळी आता कव्हर झाले पण भरपूर रोगाला हे झाले.
हम्म बळी पडते लगेच.
हम्म
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मार्गदर्शन मला माहिती नव्हतं आधी.
बरं, हां.
अं, तसे विशालनं मला सांगितलं, विशालची त्यांची ओळख असेल.
बरं, शिंदे सरांचं.
हां हां, शिंदे सरांचे.
बरं सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
तर डायरेक्ट सरांकडे गेलो मी.
अं, नाव विरल शिंदे.
हां.
अं, आपलं माहिती केंद्र माहुली येथे आहे.
हां.
अं, मोबाईल क्रमांक आहे त्र्याण्णव सत्तर एकावन्न एकोणपन्नास पंचेचाळीस.
Okay, thank you, best of luck sir.